नमस्कार, आज आपण आलो आहे देवगड तालुक्यातील आंब्याच्या बागेमध्ये. तसेच महाकालीचे ट्रान्सपोर्ट सर्व्हिसचे हे संचालक. चला तर जाऊया आपण देवगड तालुक्यात ही आंब्याची बाग बघायला. इथूनही सुरुवात झालेली आहे बागेला. हे आंबे लागलेले आहेत. चारी साईडला सगळी आंब्याची झाडं आहेत.
आंबा.
हे आंबे आहेत. तसे आंबे अजून तसे तयार झालेले नाहीत, थोडेसे व्हायचे आहेत. त्यातले हा झालेला वाटतो असा. ओके.
5 डझनचे फळ आहेत. हां, 5 डझनचे.
5.
नाही, अजून फवारणी करावी लागणार. हे ह्या कलमावरती बऱ्यापैकी जुनं आहे.
नाही,
हा बघ, हा क्यू.
कलर पकड. हे आता काढायला लागणार ना?
तसे कुठे कुठे किरकोळ आहेत.
नाही ते 4.5चं फळ आहे.
या कलमावरती जरा छोटे जास्त आंबे दिसत आहेत बघा. खूप
हे बघ,
आता काढायला तयार झालेले आहेत. हे बघा.
ह्याच्याच आता आपल्या परवा 15 पेट्या.
हो,
यात 10 पेट्या आहेत, हा याच्यात 15 पेट्या आपल्या आहेत त्याच्यातल्या नुसत्या.
15 पेट्या होतील. हे काय बऱ्यापैकी तयार आहे. 5 डझनचं फळ आहे.
जुनं आहे.
5, 5.5,
5, 5.5 तीच आहे.
5, 5.5,
4.75 पण बसणारे पण आहेत तसेच.
4.75 बसणारे आहेत ते सांगते, बऱ्यापैकी तयार आहे.
हे पहा कसलं झालं आहे व्यवस्थित. पिकणे वगैरे सगळे आंबे तयार झालेले आहेत
हे बघ इथे पण आहे.
बघा. हे जरा थोडे लेट होणार आहेत, पण बघा कसे लागलेले आहे बघा इथे.
पण ती अफवा अफवा आहे. <laughs> एवढे काय आंबे नाही आहेत. म्हणजे गेल्या वर्षी इतके आंबे नाही आहेत.
लोकांचा जो समज होता की आंबे आहेत आंबे आहेत, हा
गैरसमज आहे. हा,
ओके, हो तेच बघा तुम्ही, ती एवढी झाडं आहेत पण ती कुठचीच झाडावरती आंबे लागलेले आहेत.
गैरसमज आहे.
ठीक आहे, चला जाऊया पुढे.
हे असं काय पिकून खराब आहे.
ते खराब झालेलं आहे. हे बघा इथे पण थोडे थोडे लागले आहेत.
हे 4.5 मध्ये फळं जाणार आहे.
4.5 4.75 ची रेंज आहे सगळी.
4.5, 5 अजून ते तयार
4.75च आहे फळ.
4.5 4.75 5.
व्हायचं आहे अजून तसं तयार.
तरी 4.5 पर्यंत जाणार, 4.5 4.75च्या फळात जाणार आहे.
ठीक आहे, चला जाऊया पुढे अजून.
इथे थोडेसे ह्या कलमावरती खूप लागले आहेत.
लोकांना वाटतं की शेतकरी किती काय करतो आणि काय नाही करत, पण किती कष्ट करतो हे लोकांना दिसत नाही. रेट तोडून मागताना बरोबर बोलतात.
ठीक आहे, कष्ट करावेच लागतं कुठल्याही गोष्टीला, कष्ट केल्याशिवाय काय.
हा, पण ते लोकांना कळत नाही ना.
पण कष्टाचं फळही चांगलं भेटलं पाहिजेत.
रेट उतरले, रेट
हे बघा,
हा,
उतरले.
ह्याला बोलतात कष्टाचं फळ.
हे बघ.
बघा कसे लागलेत. कष्ट केल्याशिवाय काय भेटत नाही.
तर सगळी झाडं आपले कुठे धरली आहे?
नाही, हे बघा.
ही एक बाग आहे तेवढीच ना.
नेमकीच धरली
हो, पण किरकोळ
आहेत बाकीच्या बागेमध्ये आहेत, पण थोड्या थोड्या किरकोळ आहेत.
किरकोळ
असं हे आता ह्या कलमावरती काहीच नाही बघा.
काहीच नाही बघ ना.
असे 2-4 कलम याच्या नाही म्हटलं तर 80 कलम आहेत, त्याच्यावरती मिनिमम 30 ते 40 कलमावरती आंबा भेटेल. तो सुद्धा कुठे कुठे, सगळ्याच कलमावरती नाही भेटणार.
हे गेल्या वर्षी सारखंच यावर्षी गेल्या मध्ये गॅप पडला.
हो,
या वर्षी मार्च मध्येच गॅप पडणार आहे.
ह्या वर्षी पण मार्च पासून गॅप पडणार आहे.
आता पेट्या निघतील तेवढ्या.
आता निघतील त्या पेट्या खऱ्या.
चला पुढे जाऊया, अजून बघूया थोड्याशा बागा.
हाय गं.
या बघा, या 2-4 कलमावरती काहीच आंबा नाही आहे.
आणि ह्या कलमावरती देवाची हे आशीर्वाद, ह्याच्यावरती आंबा आहे.
बघा खूप आहेत, पण आहे जसं म्हणण्यासारखा आंबा पण आहे आणि म्हणण्यासारखा नाही पण. ठीक आहे, तर आता अजून पुढे जाऊया आपण. चल ताई या. तसे इथे पेरूचेही बागात आहेत. हे बघा पेरूची झाडं आहेत. तसे तुम्हाला आंबे पाहिजे असतील तशी ही आमची रेश्माताई, तिचाही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिला जाईल, हिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि काय बोलायचं असेल तर तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर हा डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, तसेच डिस्प्लेवरती दिला जाईल व्हिडिओच्या. त्या होलसेल तसेच किरकोळही पेट्या पोहोचवल्या जातात.
पण ऑर्डर स्वीकारल्या जाते.
तसंच आम्ही बल्क ऑर्डर सुद्धा स्वीकारतो, तसेच आम्ही बाहेरच्या एक्सपोर्ट क्वालिटीच्या ऑर्डर पण स्वीकारतो.
ओके, म्हणजे कुठं कुठे आहे?
जसं ग्रेडिंग असेल, ग्रेडिंगनुसार कोणाला माल हवा असला तर तोही आम्ही पुरवठा करतो. जसा मागणी तसा पुरवठा.
हां
आम्ही म्हणजे असं हे नाही करत की लोकांनी सांगितलं आम्हाला बाबा 200, 225 ते 250 ग्रॅमच्या मधलीच 5 डझनाची पेटी भरून द्या, तर तशीसुद्धा आम्ही व्यवस्थित ग्रेडिंगनुसार आणि व्यवस्थित पॅकिंग करून तसा आम्ही पुरवठा करतो.
हां हां, ओके, आंबा पुरवठा केला जातो.
ही एप्रिलची तयारी.
हां हो,
<laughs> एप्रिल मे ची तयारी.
ही एप्रिल मेची तयारी.
पण बघूया आता काय माहिती त्याला लागतो की नाही, तर कणील दिसायला पाहिजेत.
हो.
बघू, मेहनत तर आम्ही का चालू आहे, प्रयत्न तर पूर्ण आहेत आमचे. बघू आता त्या प्रयत्नांना किती यश मिळतंय.
ओके, ठीक आहे, चालेल. तर तुम्हाला अशा अशा नवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.